इंद्राने जसं आज ठरवलंय उद्या लग्न करायचं आहे, ॲक्च्युली अक्षयचं पण तसंच झालंय. म्हणजे अक्षयने आज दुपारी ठरवलंय की उद्या लग्न करायचंय.
मी वेल प्लॅन्ड लग्न केलं होतं. मीच इव्हेंट प्लॅनर आहे माझ्या लग्नाची, माझ्या लाईफची. So I do it very precisely and planningly.
तर हाच मंत्र आहे सगळ्या पुरुषांना ऑलमोस्ट माहितीच असतो तो. सो I am sorry, माझी चूक असेल तरी मी सॉरी, तुझी चूक असेल तरी मी सॉरी.
पन्नास पानं अंथरली, पन्नास पानं कातरली, आमच्या लग्नाला अख्खी इंद्रसभा अवतरली.
अरे वा!
<chuckles>
राणीने उखाणं घेऊन वाढवलंय माझं टेन्शन. आता वेळ आली आहे माझी उखाणं घ्यायची आणि माझं उखाणंच असणार आहे या लग्नाचं सेन्सेशन.
हाय, नमस्कार. मी सागरिका सावंत आणि तुम्ही पाहताय Ultra Marathi BUZZ. तर आत्ता आपण आलोय हुकुमाची राणी या मालिकेच्या सेटवर आणि कारणही खास आहे, कारण आपल्या लाडक्या इंद्रा आणि राणीचं लग्न निर्विघ्नपणे पार पडलेलं आहे. सो हे दोघेही आपल्यासोबत आहेत. तर सगळ्यात पहिलं म्हणजे तुमचं अल्ट्रा मराठी बझमध्ये अगदी मनापासून स्वागत, कारण मालिका सुरू झाल्यानंतर आपण बऱ्याच दिवसांनी भेटतोय. सो तुम्ही दोघेही अ, या सिक्वेन्ससाठी, या वेडिंग सिक्वेन्ससाठी आणि वेडिंग सिक्वेन्स नंतर, म्हणजे जसं की या मालिकेचं नाव आहे की हुकुमाची राणी, सो हुकुमाची राणी फायनली तिची हुकूमत गाजवायला सज्ज झाली आहे. सो यासाठी इंद्राने स्वतःला कसं प्रिपेअर केलंय?
इंद्राने खूप मोठा दगड ठेवलाय त्याच्या मनावर ॲक्च्युली बघायला गेलं तर. अक्षय एक्सायटेड होता या सिक्वेन्ससाठी, बट इंद्राने खरंच खूप मोठा दगड ठेवला आहे आणि त्याच्या त्याच्या मागे काही काही गोष्टी आहेत ज्या त्याला करायच्या आहेत आणि त्यासाठी तो हे लग्न करतोय. सो मी आत्ता ॲज ऑफ नाव फक्त मी एवढंच सांगेन की काय हेतू असेल इंद्राचा हे जाणून घेणं जास्त इंटरेस्टिंग असणार आहे. सो त्यासाठी मीही जास्त एक्स एक्सायटेड आहे की लोकांना जेव्हा कळेल की ॲक्च्युअल हेतू काय होता इंद्राचा हे लग्न करण्यामागे, तेव्हा त्यांचा जो काही रेस्पॉन्स असणार आहे तो गमतीशीर असणार आहे.
बरं, या मालिकेचं नाव आहे हुकुमाची राणी, म्हणजे जसं की मालिकेत तू शेवटी इंद्रावर आणि त्याच्या कुटुंबावर हुकूमत गाजवणार आहेस, पण रिअल लाईफमध्ये तू कोणावर हुकूमत गाजवतेस?
ओके. <chuckles> रिअल लाईफमध्ये ॲक्चुअली मी फार हुकूमत वगैरे काही गाजवत नाही. <chuckles> मी I think त्यातल्या त्यात मग नवऱ्यावरती गाजवली जाते बाय डिफॉल्ट आणि बाकी अदरवाईज नाही. I think मी घेते सांभाळून. <chuckles>
अरे वा, खूप छान. बरं, तुम्ही दोघेही ना खूप छान दिसताय. सो एकमेकांचं कौतुक करायचं झालं तर ते काय असेल?
<laughs> खूप कौतुक करून झालंय सकाळपासून आमचं एकमेकांचं.
खूप कौतुक करावं.
जसं की मी म्हणतोय की खूप छान कॅरी केला आहे कॉस्ट्युम वैभवीने. युजली मला सवय नाही आहे तिला अशा कॉस्ट्युममध्ये बघायची, इवन साडीमध्ये बघायची जास्त सवय नाही आहे मला. असं वाटतं एक एकदा वगैरे बघितलं, एकदा दोनदा बघितलं असेल मी याआधी. सो खूप छान आणि खूप गोड दिसते वैभवी आज.
वैभवी कसं कौतुक करेल?
ओके.
राणी म्हणून आणि वैभवी म्हणून कसं कौतुक करेल?
<chuckles> हो सर, इंद्रजीत आपल्याला मोस्टली फॉर्मल अटायरमध्ये दिसतो, ऑफिस लूक असं एकदम शार्प. पण I think तो इंडियन वेअरमध्ये खूप अ, छान दिसतो. तो फिजिकली पण अ, खूप फिट आहे. सो त्याचे आउटफिट्स त्याला शोभून दिसतात आणि I think आज तो ह्या पिस्ता कलर्ड आउटफिटमध्ये पिस्ता आईस्क्रीम टाईप्स दिसतोय. <chuckles> With some frosting. Nice. We like it. <chuckles>
बरं, या मालिकेची स्टोरी लाईन ना खूप वेगळी आहे, म्हणजे वर्कर्सच्या हक्कासाठी लढणारी ही मालिका आहे. सो त्यांच्याकडनं तुम्हाला कशा कमेंट्स येतात, म्हणजे काही पॉझिटिव्ह कमेंट्स किंवा कधी निगेटिव्ह कमेंट्स आल्या तर काय तुमचा रिस्पॉन्स असतो त्यावर?
कधी निगेटिव्ह नसतात माझ्या, कधी पॉझिटिव्ह नसतात माझ्यासाठी.
Oh God.
माझ्यासाठी भरभरून भरभरून निगेटिव्ह कमेंट्स असतात, ज्या मला खूप आवडतात ॲक्च्युली, because C त्या कमेंट्स येतील तर माझं कॅरेक्टर किंवा जे जो काही अभिनय मी करतोय तो पोहोचतोय लोकांपर्यंत.
मी सॉरी.
सो खूप जास्त रागावतायत लोक माझ्यावर आणि मी प्रयत्न करेन की ते माझ्यावर असेच रागवत राहतील.
तुला कशा कमेंट्स येतात?
I think खूप प्रेम मिळतंय मला सगळ्यांकडूनच. अ, त्यांना असं आपलंसं वाटतं, आपलीच मुलगी आहे, ती सगळे एवढे कष्ट करते, गोड, छान. सो हे जे एक्सपेक्टेड आहे राणीच्या कॅरेक्टरकडून ते सगळंच अ, मला अनुभवायला मिळतंय. सो हो, छान आहे, ही फिलिंगच छान आहे.
बरं, ह्या सगळ्या धामधुमीत ना तुमचं दोघांचंही रिअल लाईफमध्ये लग्न झालंय, सो त्यातले काही किस्से तुम्हाला आठवत आहेत का किंवा त्यातला एखादा किस्सा तुम्हाला शेअर करायला आवडेल का आता?
ॲक्च्युली एक सिमिलॅरिटी आहे. अ, इंद्राने जसं आज ठरवलं उद्या लग्न करायचं आहे, ॲक्च्युली अक्षयचं पण तसंच झालं आहे. म्हणजे अक्षयने आज दुपारी ठरवलं की उद्या लग्न करायचं आहे. सो ती एक गोष्ट आहे जी म्हणजे ॲक्च्युली मी प्रत्येक इंटरव्ह्यूमध्ये इंद्रा आणि अक्षयमध्ये काय काय सिमिलॅरिटीज आहे सांगत असतो. आज पहिल्यांदा मी तुमच्या चॅनलवर ही सांग हे ही सिमिलॅरिटी सांगतोय की इंद्राचं जसं झालं आहे तसंच अक्षयचं सुद्धा रिअल लाईफमध्ये झालं की आज ठरलं उद्या लग्न करायचं.
हो. <chuckles> पण ती काय नेमकी स्टोरी होती ती थोडी पण?
ती भयंकर मोठी स्टोरी होती. शॉर्टमध्ये सांगायचं झालं की म्हणजे आता कसं सांगू मी तुम्हाला की माझं असं नाही आहे की आपण खूप विचार करू, खूप डिसाईड करू, लग्नाचा हॉल ठरवू, कपडे ठरवू. माझा टाईपच नाही आहे तो. म्हणजे कधी कधी मला असं वाटतं मी ॲक्च्युली इंद्रजीतचं कॅरेक्टर आधी माझं जगून झालं आहे असं वाटतं रिअल लाईफमध्ये. सो मला हे लग्नाची तयारी, रिच्युअल्स, ह्या सगळ्या गोष्टी करण्यात मला फारसा इंटरेस्ट नाही आहे. असं नाही की मी करणार नाही, बट तेच आहे. त्यामुळे मी असं ठरवलेलं की पटकन करायचं, जे काय करायचं ते पटकन करायचं आहे. सो आणि तेच इंद्राचं पण तेच झालं आहे. सो ती एक सिमिलॅरिटी आहे आमच्या दोघांमध्ये.
म्हणजे अ, जे काय करायचं ते पटकन करायचं, हे आपण आता इंद्राकडनं शिकलोय, पटकन करायचं. <chuckles> तुझं पण असंच आहे का?
<chuckles> सो एक्झॅक्टली ऑपोजिट. नाही नाही नाही, <laughs> आपल्याला पूर्ण तामझाम पाहिजे, सगळं झालं पाहिजे, आपण संगीत करणार, आपण कॉकटेल करणार, करेक्ट, हळद करणार, मेहंदी करणार.
<chuckles> सगळ्या गर्ल्सचं ना तसंच असतं.
सो माझं लग्न एक्झॅक्टली तसंच होतं. मी पण तीन एक दिवस लग्न केलेलं आहे, विथ एव्हरीथिंग, मेहंदी, संगीत, चुडा, कॉकटेल, हळदी, रिसेप्शन, एव्हरीथिंग. सो I think त्या किस्सा वगैरे आठवणं अवघडच आहे आता, कारण अ, खूप वर्ष झाली आहेत माझ्या लग्नाला, फर्स्ट थिंग. <laughs> आणि सेकंड, खूप गोष्टी घडत असतात, बट I think he similarity, मग जसं अक्षय म्हटला की इंद्रा आणि अ, अक्षयमध्ये सिमिलॅरिटी आहे की तो क्विकली सगळ्या गोष्टी करतो, ठरवतो आणि करून टाकतो. तसं माझं नाही आहे. मी वेल प्लॅन्ड लग्न केलं होतं. मीच इव्हेंट प्लॅनर आहे माझ्या लग्नाची, माझ्या लाईफची. So I do it very precisely and प्लॅनिंगनी.
बरं, जाता जाता सुखी संसाराच्या काही टिप्स आम्हाला जाणून घ्यायला आवडतील.
I am sorry.
Very bad.
हे दोन शब्द हे दोन शब्द बोलत राहा, खूप सुखी राहाल. म्हणजे मी माझ्या पर्सनल लाईफचा एक्सपिरियन्स सांगतोय तुम्हाला. It's been eleven years. आमचं ऑलमोस्ट इलेवन इयर्सचं रिलेशनशिप आहे, माझं रिअल लाईफमध्ये जे रिलेशनशिप आहे ते, आणि आजही तेवढंच व्यवस्थित आहे जेवढं पहिल्या वर्षी होतं. तर हाच मंत्र आहे सगळ्या पुरुषांना ऑलमोस्ट माहितीच असतो तो. सो I am sorry, माझी चूक असेल तरी मी सॉरी, तुझी चूक असेल तरी मी सॉरी. हाच एक कानमंत्र देऊ इच्छितो मी लोकांना सुखी संसाराचा.
ओके, खूपच सेक्सिस्ट आहे पण अ, ठीक आहे, म्हणजे I we don't mind, <laughs> say sorries and we'll be fine with it.
अहो तेच हवं असतं, बघितलं, तेच हवं असतं.
<laughs>
सुखी राहायचं असेल तर तेच हवं असतं.
बरं, आता जाता जाता एखादं छान उखाणा होऊन जाऊ दे दोघांकडनं.
पन्नास पानं अंथरली, पन्नास पानं कातरली, आमच्या लग्नाला अख्खी इंद्रसभा अवतरली.
अरे वा.
<laughs>
Oh my God. राणीने उखाणं घेतलंय,
हम्म.
राणीने उखाणं घेऊन वाढवलंय माझं टेन्शन. राणीने राणीने उखाणं घेऊन वाढवलंय माझं टेन्शन. आता वेळ आली आहे माझी उखाणं घ्यायची आणि माझं उखाणंच असणार आहे या लग्नाचं सेन्सेशन.
Not बॅड यार, not bad.
खूप छान, खूप छान, खूप छान.
हा, not bad. <laughs>
शेवटी राणीने तुझं मनापासून कौतुक केलं.
Thanks.
हो.
Thank you so much आमच्याशी छान बातचीत केल्याबद्दल आणि तुम्हाला मालिकेसाठी आणि पुढच्या जर्नीसाठी खूप शुभेच्छा. Thank you, thank you.
Thank you, thank you very much.